श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1478व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख शुद्ध पंचमी, रविवार, दिनांक 12 मे 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम क्रमांक 100, दिनांक 11/11/1990 या दिवशी परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचे मी पठण करीत आहे. पुढील प्रश्न आहे, त्वचा कोरडी होऊ नये म्हणून कोणती काळजी घ्यावी? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की देवाने आपल्या त्वचेला नैसर्गिक स्निग्धता दिलेली आहे, ती आपण घालवतो म्हणून ती कोरडी पडते व त्रास होतो. त्वचेचा नैसर्गिक तेलकटपणा हे संरक्षण आहे. बाहेरून कितीही ऊन, वारा, पाऊस असला तरी यापासून शरीराचे व त्वचेचे संरक्षण करण्याची ही निसर्गाची योजना आहे. हे नाहीसे केले तर निश्चित त्रास होणार. गाडीचे वंगण संपले की गाडीचे विचित्र आवाज सुरू होतात, तसे शरीराचे वंगण संपले की त्रास होणारच. शरीरातील नैसर्गिक तेलकटपणा घालवू नये. जर रोज अंगाला साबण लावला तर त्वचेवरील तेलकटपणा नाहीसा होतो, त्वचा कोरडी पडते. नंतर त्यावर पुन्हा तेल किंवा क्रीम लावून मालिश करावी लागते. केसाला रोज तेल लावणं आवश्यक आहे. जर हे केलं नाही तर डोळ्यांचे, कानाचे विकार वाढतात. जर एखाद्या दगडावर रोज तेल घातले तर काही दिवसांनी तो दगड चमकायला लागतो. शनीची शिळा बघा, रोज तेल घातल्यामुळे चमकते. साबण, शिकेकाई ठराविक दिवसाच्या अंतराने केसाला लावावीत. आठवड्यातून एकदा किंवा दोनदाच याचा वापर करावा. साबणामध्ये सोडा असतो. काही कंपन्या कॉस्टिक सोडा व त्यासोबत ॲसिड यासारखी रासायनिक द्रव्ये सौम्य प्रमाणात टाकतात, त्याशिवाय घाण निघत नाही असे त्यांचे म्हणणे आहे. जर रोज साबण लावला तर त्रास होतो, त्वचा कोरडी पडते, अंगाला खाज सुटणे, आळस येणे, कंटाळा येणे, शरीरात उत्साह नसणे, मलूल होणे यासारखे दुष्परिणाम होतात. त्वचेचा कोरडेपणा जाण्यासाठी मग कोणी त्यावर स्नो, क्रीम व तेल यासारख्या गोष्टींचे मालिश करतात.
देवानं आपल्यासाठी स्निग्धतेची नैसर्गिक योजना केलेली आहे, पण आपण त्याच्या उलट वागतो. पाश्चात्य लोकांची छाप आपल्यावर इतकी पडलेली आहे की नैसर्गिक तेलकटपणा घालवतो व कृत्रिम तेलकट पदार्थ बाहेरून त्वचेला लावतो. हा शुद्ध वेडेपणा आहे. जर थंड पाण्याने व्यवस्थित तोंड व चेहरा धुतला तर साबणाची गरज नाही. परंतु हल्ली रेडिओ, टीव्हीवरील जाहिरातींमुळे भुरळ पडते. आमचं म्हणणं आहे की शरीराचा नैसर्गिक गुण घालवू नका. गावातील सर्व साबणवड्या एकत्र करून जरी शरीराला लावल्या तरी त्वचा गोरी होणार नाही. फक्त त्वचा थोडीशी स्वच्छ होऊन दिसेल. कधीही अतिरेक करू नका. साबणामध्ये कॉस्टिक सोडा व इतर ॲसिडसारखे द्रव्य पदार्थ घातलेले असतात, म्हणून साबण कधीही डोक्याला किंवा त्वचेला प्रत्यक्ष लावत नाहीत. डोक्याला प्रत्यक्ष साबण लावल्याने हे पदार्थ केसांच्या मुळाशी जातात, त्याचे वाईट परिणाम होतात. डोळे खराब होणं, कमी दिसणं, डोकं दुखणं, कमी ऐकू येणं हे विकार उद्भवतात. शॅम्पूमध्ये देखील घाण स्वच्छ करण्याचे जे द्रव्य असते त्यामध्ये ॲसिड असते व ते त्वचेला हानिकारक आहे. काहींचे केस वाळलेल्या गवतासारखे दिसतात. केस काळे किंवा पांढरे असणे हा त्याचा नैसर्गिक गुण आहे, ह्याला आपण काही करू शकत नाही. परंतु केस समोरच्या व्यक्तीला वाईट दिसणार नाहीत इतके व्यवस्थित विंचरून खाली बसवणं आपलं काम आहे. स्वच्छतेसाठी कृत्रिम वस्तू, उदाहरणार्थ साबण, शिकेकाई वापरण्याचा आग्रह असेल तर साबणाचा फेस तळहातावर करून तो फेस केसाला किंवा त्वचेला हलक्या हाताने वरवर लावावा. तसेच शॅम्पू व शिकेकाईचे आहे. एका पातेल्यात पाणी घेऊन त्यामध्ये शॅम्पू टाकावा. शॅम्पूची घनता व तीव्रता कमी करावी. नंतर हे पाणी केसाला हलक्या हाताने लावावे. कृत्रिम वस्तू वापरा, परंतु त्याचबरोबर नैसर्गिक गुण घालवू नका. काहींचे केस स्वच्छ राहावेत म्हणून रोज किंवा दर 2 किंवा 3 दिवसांनी केसाला शॅम्पू लावतात. हे चूक आहे. प्रत्येकाला तरुण दिसण्याची हौस आहे,
परंतु हा अधिकार फक्त च्यवन ऋषींनाच आहे.
ते 100 वर्षांचे असताना 30 ते 32 वयाचे दिसत असत. ते कायाकल्प करू शकत होते. काही लोक बोटाने दात घासताना फार विचित्रपणे राखेने भांडी घासावी त्याप्रमाणे खराखरा घासतात. ते चूक आहे. ह्यामुळे दातांचा नैसर्गिक गुण कमी होतो, तोंडाची चव जाते. काही जणांना दातांचा ब्रश व्यवस्थित वापरता येत नाही. मोरीतील घाण काढण्यासाठी ब्रश वापरावा त्याप्रमाणे ते दातांवर ब्रश घासतात. हे चूक आहे. दातावर हलक्या हातांनी ब्रश फिरवून दातांवरील घाण पुसून काढायचे असते, हे त्यांच्या लक्षात येत नाही.
कित्येक लोक जेवणानंतर व रिकाम्या वेळेला दातात काडी घालून दाताच्या फटीतील घाण काढण्याचा प्रयत्न करतात, परंतु अशाने दाताला खड्डे पडतात व ते खराब होतात. भगवंताने आपले शरीर बनवताना अशी सुंदर रचना केली आहे की जर त्यात काही बिघाड झाला तर तो आपोआप बरा होण्याची त्यात व्यवस्था आहे. शरीराच्या घाण बाहेर टाकण्याच्या रचनेमध्ये बिघाड होतो तेव्हा ती घाण बाहेर फेकण्यासाठी किंवा जाळून नष्ट करण्यासाठी शरीर तापते, म्हणजे ताप येतो व शरीरातील ठराविक घाणीचा निचरा झाल्यानंतर आपोआप ताप उतरतो. ही शरीराची नैसर्गिक क्रिया आहे. काही लोकांना जरा ताप आला की ते इंजेक्शन गोळ्या घेऊन घाण बाहेर फेकण्याची क्रिया दाबून टाकतात, नैसर्गिक कचरा होऊ देत नाही. शरीराच्या ज्या नैसर्गिक रचना आहेत, जे नैसर्गिक स्त्राव आहेत ते घालू नका व कृत्रिमपणा वाढवू नका. कोणत्याही परिस्थितीत शरीराची स्निग्धता कमी करू नका. कित्येक तरुण मुलामुलींना डोळ्याला कमी दिसते व कानाने कमी ऐकू येते. असे का घडते हे आता तुमच्या लक्षात आले असेलच. सध्या काही लोक व्यक्तिमत्व वाढावे म्हणून साध्या काचेचा खोटा चष्मा वापरतात. असे करू नका, अशाने दृष्टी बिघडू शकते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजच्या ह्या अमृतकणांचे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील अमृतकणांसाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.